येत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडामध्ये कनानास्किस इथं होणाऱ्या G7 शिखर परिषदेत सहभागी होणार. MAHARASHTRA कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025-2029ला मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी महावेध प्रकल्पाला मुदतवाढ. दक्षिण गाझामध्ये इस्रायलने केलेल्या गोळीबारात 51 ठार, 200 जखमी, तर इस्रायलच्या तेल अवीव आणि जेरुसलेमवर इराणचा क्षेपणास्त्र हल्ला. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी सर्व यात्रा मार्गांवर नो फ्लाईंग झोन घोषित. आणि महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये ICCच्या फलंदाजांच्या क्रमवारीत भारताची स्मृती मंधाना अव्वल स्थानी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडाच्या 2 दिवसांच्या दौऱ्यासाठी आज कॅलगरी इथं पोहोचले. कनानास्किस इथं आयोजित G7 शिखर परिषदेत ते सहभागी होत आहेत. ऊर्जा संरक्षण, तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि गुंतवणूक या मुद्द्यांवर या परिषदेत चर्चा होईल. प्रधानमंत्री मोदी सहाव्यांदा G7 शिखर परिषदेत सहभागी होत आहेत. कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्यासह सदस्य देशांच्या इतर नेत्यांबरोबर प्रधानमंत्री द्विपक्षीय चर्चा करतील. भारत आणि कॅनडाचे संबंध वृद्धिंगत करणं हा या भेटीचा मुख्य हेतू आहे. त्यानंतर प्रधानमंत्री मोदी उद्या क्रोएशियाची राजधानी झाग्रेब इथं पोहोचतील. महाॲग्री AI अर्थात MAHARASHTRA कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025-2029ला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. त्यामुळे कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन, संगणकीय दृष्टीक्षमता, रोबोटिक्स, पूर्वानुमान विश्लेषण यांचा वापर करत राज्यातले ॲग्रीस्टेक, महाॲग्रीस्टेक, ॲगमार्कनेट, डिजिटल शेतशाळा, महाडीबीटी यांसारखे प्रकल्प पुढे न्यायला मदत होणार आहे. केंद्र सरकारच्या विंड्स म्हणजेच weather information network data system प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारली जाणार आहेत. यासाठी महावेध प्रकल्पाला 5 वर्षांची मुदतवाढ द्यायचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. आणीबाणीत कारावास भोगलेल्यांच्या मानधनात दुपटीनं वाढ करण्याचा तसंच हयात जोडीदारालाही मानधन देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. गेल्या 11 वर्षांच्या कार्यकाळात केंद्र सरकारनं सार्वजनिक आरोग्य सेवेसाठी भरीव उपाययोजना केल्या आहेत. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वांनी प्रेरित होऊन भारतानं गेल्या दशकभरात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं. भारताच्या आरोग्य सेवेतही ते ठळकपणे दिसतं. आयुष्मान भारतसारख्या प्रमुख उपक्रमांनी सुमारे 55 कोटी लोकांना आर्थिक संरक्षण दिलं.
आयुष्मान वयवंदना योजनेअंतर्गत 70 वर्षांवरच्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य हमी योजनेचे फायदे दिले. आयुष्मान भारत डिजिटल मिशननं आरोग्यसेवेचं आधुनिकीकरण केलं. 78 कोटींहून अधिक आयुष्मान भारत आरोग्य खाती तयार झाली. आयुष्मान भारत अंतर्गत येणाऱ्या आरोग्याशी संबंधित पायाभूत सुविधांच्या योजनेमुळे आरोग्यसेवेचा विस्तार झाला. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये एम्स रुग्णालयं सुरू झाली. कोविड साथीच्या वेळी ती रोखण्यासाठी विमानतळावरच्या तपासणीपासून ते लॉकडाऊन जाहीर करणं, टास्क फोर्सची स्थापना करणं आणि लस निर्मितीपर्यंतची मजल भारतानं मारली. सर्वांसाठी आरोग्य या तत्वावर आरोग्यसेवेचा विस्तार आणि सुधारणा घडवून आणली आहे.
जागतिक संगीत दिनानिमित्त येत्या 21 जून रोजी देशातला पहिला सृजनशील आणि सांस्कृतिक रेडिओ महोत्सव तसंच MAHARASHTRA आशा रेडिओ गौरव पुरस्कार सोहळा MUMBAI त होणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी वार्ताहर परिषदेत आज दिली. देशाच्या स्वातंत्र्यापासून ते MAHARASHTRA च्या निर्मितीपर्यंत सर्व ऐतिहासिक घटनांचा रेडिओ साक्षीदार आहे, असं शेलार यावेळी म्हणाले. रेडिओच्या या कार्याला गौरव करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या airnews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. दक्षिण गाझामधल्या मदत केंद्राजवळ इस्रायल सैन्याने केलेल्या गोळीबारात 51 जणांचा मृत्यू झाला असून 200 जण जखमी झाले आहेत. इस्रायल सैन्यानं खान युनुस शहरातल्या मदत केंद्रावर गोळीबार केला असं गाझाच्या नागरिक संरक्षण संस्थेनं म्हटलं आहे. इस्रायल लष्करानं याबद्दल कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष सलग पाचव्या दिवशी सुरू आहे. इस्रायलमधल्या तेल अवीव आणि जेरुसलम इथं इराणनं क्षेपणास्त्र डागल्याचं इस्रायली लष्करानं म्हटलं आहे. तर इस्रायलवर आतापर्यंतच्या सर्वात तीव्र हल्ल्याची तयारी सुरू असल्याचं इराणनं म्हटलं आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष अमेरिका आगीत तेल ओतण्याचं काम करत असल्याचा आरोप चीननं केला आहे. पश्चिम आशियातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर G7 देशांच्या नेत्यांनी आज एक संयुक्त निवेदन जारी केलं. त्यात इस्रायलच्या स्वसंरक्षणाच्या हक्काला पाठिंबा दिला असून या प्रदेशात अस्थिरता आणि दहशतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी इराणला जबाबदार धरलं आहे. अमरनाथ यात्रेदरम्यान सुरक्षेचा उपाय म्हणून आजपासून जम्मू काश्मीर प्रशासनानं यात्रेच्या सर्व मार्गांवर नो फ्लाईंग झोन घोषित केले आहेत. पहलगाम आणि बालताल या दोन्ही ठिकाणांहून जाणाऱ्या रस्त्यांना हा निर्णय लागू केल्याचा आदेश नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी जारी केला आहे. यात्रा मार्गांवर UV, drone किंवा तरंगते फुगे सोडण्यावर बंदी घातली आहे. मात्र सुरक्षा यंत्रणांना या नियमातून सूट दिली.
सूट दिली आहे. नो फ्लाईंग झोनचा नियम 1 जुलैपासून 10 ऑगस्टपर्यंत अंमलात राहील. अमरनाथ यात्रा येत्या 3 जुलैपासून सुरू होत असून ती येत्या 9 ऑगस्टपर्यंत चालेल. दरम्यान अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेच्या तयारीसाठी केंद्रीय गृहसचिव गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली आज श्रीनगरच्या पोलीस मुख्यालयात उच्चस्तरीय आढावा बैठक झाली. आयसीसीच्या महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये फलंदाजांच्या क्रमवारीत भारताच्या स्मृती मंधाना हिनं अव्वल स्थान पटकावलं आहे. तिच्याकडे 727 गुण आहेत. दक्षिण आफ्रिकेच्या लॉरा वॉलार्ड हिची दुसऱ्या क्रमांकावर घसरण झाली असून तिच्यासह इंग्लंडची सायवर ब्रंट ही संयुक्तरित्या दुसऱ्या स्थानावर आहे. स्मृतीनं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थान दुसऱ्यांदा पटकावलं आहे. आगामी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योगगुरू विश्वास मंडलिक यांनी योग अभ्यासाचं महत्त्व स्पष्ट केलं. ते म्हणाले,
याला दिलेला संदेश आहे वसुधैव कुटुंबकम. वसुधा म्हणजे पृथ्वी, सगळ्या पृथ्वीचं एक कुटुंब, म्हणजे पृथ्वीवर राहणाऱ्या सगळ्याच माणसांचं एक कुटुंब जर निर्माण झालं तर सगळ्यांमधले द्वेष, मत्सर, संघर्ष सगळे नाहीसे होतील, सगळ्यांमध्ये आत्मीयता वाढेल आणि मग या पृथ्वीचा स्वर्ग होईल. तर हा निश्चितपणे योग साधनेतनं होणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांनी योग साधना करावी.
अहमदाबाद विमान अपघातातल्या 162 मृतांची डीएनए चाचणीद्वारे ओळख पटवण्यात आली आहे. गुजरातचे गृहराज्यमंत्री हर्ष सांघवी यांनी ही माहिती दिली. विमानातल्या इतर कर्मचाऱ्यांच्या तसंच अनेक प्रवाशांच्या मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम अद्याप सुरू आहे. दरम्यान या विमानाचे कप्तान सुमित सभरवाल यांच्या मृतदेहाचा डीएनए जुळल्यानंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं. MUMBAI त आज त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. याच अपघातात मृत्युमुखी पडलेली पनवेलची विमान कर्मचारी मैथिली पाटील हिच्यावरही उरणजवळ न्हावा इथं आज अंत्यसंस्कार करण्यात आले. सत्तेसाठी भाजपसोबत जाणाऱ्यांचा विचार न करता नेतृत्वाची नवी फळी तयार करू, असं ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्पष्ट केलं. ते आज पिंपरी चिंचवड इथे पक्षाच्या मेळाव्यात बोलत होते. कुणाशीही संबंध ठेवू, पण भाजपशी संबंधित असलेले लोक CONGRESS च्या विचारांचे असू शकत नाहीत. त्यामुळे अशा संधीसाधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही, असं ते म्हणाले. जनगणना प्रक्रियेविषयी CONGRESS जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप भाजपनं केला आहे. पक्षाचे प्रवक्ते सुधांशू त्रिवेदी यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत सांगितलं की सरकारनं जनगणना करण्याची घोषणा केली असून सामाजिक, आर्थिक आणि जातीय जनगणना होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकारनं काल जनगणनेची अधिसूचना जारी केली. त्यात जातनिहाय जनगणना होईल असा स्पष्ट उल्लेख नसल्याचा दावा CONGRESS नेते सचिन पायलट यांनी केला. सौराष्ट्र, कच्छ, पश्चिम बंगाल, ओदिशा, बिहार, झारखंड आणि देशाच्या अन्य भागात उद्यापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तर बिहार, झारखंड, मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या काही भागात आज विजांच्या लखलखाटासह वादळी वारे वाहतील असा अंदाज आहे. येत्या शुक्रवारपर्यंत दिल्लीसह हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कॅनडामध्ये कनानास्किस इथं होणाऱ्या G7 शिखर परिषदेत सहभागी होणार. MAHARASHTRA कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण 2025-2029ला मंत्रिमंडळाची मंजुरी. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यासाठी महावेद प्रकल्पाला मुदतवाढ. दक्षिण गाझामध्ये इस्रायलनं केलेल्या गोळीबारात 51 ठार, 200 जखमी. तर इस्रायलच्या तेल अवीव आणि जेरुसलेमवर इराणचा क्षेपणास्त्र हल्ला. अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी सर्व यात्रा मार्गांवर नो फ्लाईंग झोन घोषित. आणि महिला एकदिवसीय क्रिकेटमध्ये ICCच्या फलंदाजीच्या क्रमवारीत भारताची स्मृती मंधाना अव्वल स्थानी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.